आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. युवा ग्रामीण पत्रकार संघ वर्धा व नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पत्रकार दिनाचे औचित्य साधून युवा ग्रामीण पत्रकार संघाचे यावर्षीचे राष्ट्रीय अधिवेशन सहा जानेवारी सोमवारला वसंतराव नाईक स्मृती सभागृह, वनामती V I P road, Gorepeth, Nagpur येथे पार पडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश रामराव कचकलवार होते. कार्यक्रमास वर्धा, चंद्रपूर, नागपूर, संभाजीनगर, नांदेड, गोंदिया, भंडारा आदी महाराष्ट्रातील पत्रकारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. याप्रसंगी पत्रकारितेच्या क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या पत्रकारांचा ट्रॉफी, शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यामध्ये वर्धा जिल्ह्यातील हर्षाली सातघरे ही कळमनगरी वृत्तपत्राची पत्रकार असून ती मातोश्री महिला महाविद्यालय हिंगणघाटची विद्यार्थिनी आहे. तिच्या कामाची दखल घेत युवा ग्रामीण पत्रकार संघटनेने तिला उत्कृष्ट पत्रकार पुरस्काराने सन्मानित करून ट्रॉफी, शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यासोबतच भाऊराव कोटकर अशा अनेक प्रतिभावंत पत्रकारांच्या उत्कृष्ट पत्रकारितेबद्दल सत्कार करण्यात आला. याप्रसंगी वर्धा जिल्हा युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आर्यन कांबळे, महिला युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या सौ रोहिणीताई बाबर, सचिन वैद्य आदी पत्रकार बंधू आणि भगिनींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
पत्रकार असा असावा की तो गरिबांच्या न्यायासाठी धावणारा, श्रीमंताच्या मागे पैशासाठी धावणारा नसावा.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.